तर मी नेहमी म्हणतो, आमचा एक मित्र आहे विजय तळेकर, पनवेल तहसीलदार होता, तर त्याच्या सेंडअपलाही मी सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार डोक्यात घेऊन ह्या मावरांनी इथं काम केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यात चूक असायचं काही कारण नाही आणि कायमच ते लोकांच्या कल्याणासाठी असेल. आणि तोच थोडासा विचार, पूर्ण महाराजांचे विचार आणि कृती आपल्यात येणं एक सामान्य माणूस म्हणून मला शक्य नाही, परंतु तो विचार डोक्यात घेऊन मी कर्जत खालापूरमध्ये काम केलं. आपणा सर्वांना सांगतो की ज्यावेळी एम पी सीचा रिझल्ट लागला त्यावेळी आमच्याकडे पद्धत अशी आहे की पहिलं उपजिल्हाधिकारी, मग डी वाय एस पी किंवा ए सी पी आणि मग तहसीलदार प्रिफरन्स द्यायचा. परंतु ह्या राज्यामध्ये पहिला ट्रेंड मी सुरू केला उपजिल्हाधिकारी, तहसीलदार आणि मग डी वाय एस पी. तुम्हा सगळ्यांना सांगतो की मी पहिला डी वाय एस पी असलो असतो महाराष्ट्राचा आणि इथला एस पी असलो असतो. परंतु प्रशासनमध्ये काम करायचं असेल, सर्व क्षेत्रात काम करायचं असेल तर महसूल विभागात येणं आवश्यक आहे, हे आमचं स्वप्न होतं. मग आयुबला माहीत आहे की नायब तहसीलदार होताना सुद्धा क्लास वनचे प्रिफरन्स बऱ्याच नायब तहसीलदारांनी खाली दिले होते. त्याचं कारण की प्रशासनाच्या प्रत्येक अंगाशी आणि सर्वसामान्य माणसाच्या जिव्हाळ्याशी त्यांच्या जवळ जाऊन काम करायचं असेल तर फक्त आणि फक्त महसूल प्रशासन हाच त्याला पर्याय आहे. आपल्या सर्वांना मी सांगतो की मी या ठिकाणी येण्याच्या आधी ज्या ठिकाणी आयुब जातो आहे त्या ठिकाणी तीन वर्ष काम केलं एस आर एमध्ये. आता मी अजून एक वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये माझी जायची इच्छा आहे, तर ही संधी फक्त महसूल प्रशासनात मिळते. आता कर्जत खालापूर आदितीने म्हणजे माझ्या मिसेसनी सांगितलं की या भागाशी माझ्या खूप भावना जोडलेल्या आहेत. मग ते इर्शाळवाडीचं काम असेल, दरवर्षी येणारा पूर परिस्थिती असेल, निवडणुकीचं काम आहे, भूसंपादनाचं काम आहे, माझ्याकडे चालणाऱ्या केसेसचं काम आहे. तर खरंच मला या ठिकाणी बोलता येणार नाही, वेळही खूप झालेला आहे, पण थोडक्यात मी तिला सांगितलंय की पाच मिनिट झालं की मला मिस कॉल दे, कारण सगळे कंटाळलेले आहेत. आम्ही सुद्धा ज्यावेळी ट्रेनिंगला बसतो त्यावेळी चाळीस पंचेचाळीस मिनिटाच्या वर आमचंही लक्ष नसतं की पुढे काय चाललंय. तर खालापूर आणि विशेषतः खालापूर, कर्जत आणि खालापूरचा मी प्रांताधिकारी असलो तर खालापूरकरांचं प्रेम कसं आहे की या ठिकाणी फक्त त्या प्रेमासाठी या ठिकाणी कामाला यावंसं वाटतं. माझ्या सेवेची वीस वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यामुळे मी ठामपणे सांगू शकतो की फक्त माणसांचं प्रेम घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो पाहिजे. सन्माननीय डी वाय एस पी साहेब, आपल्याला विनंती आहे की आपण कृपया वर यावं.